शुक्रवारी मी पुण्याला गेले होते. तिथे माझी मावस बहीण असते. भाचीला भेटायचं होतं आणि एक दोन कार्यक्रम होते, त्यासाठी गेले होते. ही आमची अनिका, ही माझी मावशी, हा अनमोल, नम्रता. दोन दिवस मस्त फिरलो. पु ल देशपांडे गार्डनसुद्धा बघितलं. यालाच फ्रेंडशिप गार्डनसुद्धा म्हणतात. एक रील पण बनवलं आहे, आजच पोस्ट केलं आहे, नक्की चेक करा. काल एम जी रोडला भरपूर खरेदी केली. जेव्हा मी दोन तीन दिवस इथे होते तेव्हा माझ्या मैत्रिणी भेटल्या होत्या. कशासाठी हे व्हिडिओमध्ये बघा.
नमस्कार, आज एक मार्च, आमची मैत्रीण मयुरी हिचा चाळीसावा वाढदिवस. आम्ही सगळ्या पिंक जणी छानसारख्या तयार होऊन पंचशील हॉटेलमध्ये आलेलो आहोत. पण काय करावं, इथे आलो आणि स्मिताच नाही. तिची खूप आठवण आली म्हणून आम्ही तिच्यासाठी हा ब्लॉग तयार केला. तर बघत राहा, बघायला विसरू नका. Subscribe, share and like.
मस्त. पण आपल्या चॅनलचं नावच नाही सांगितलं. तुम्ही सांगा बघू कमेंट बॉक्समध्ये आपले दोन चॅनल कोणते आहेत.